Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत कोकणी पद्धतीने बांगड्याचा सार. त्यासाठी मी हे बांगडे घेतलेले आहेत. हे अर्धा किलो बांगडे घेतलेले आहेत. मी कट करून घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. आता याला आपण मॅरिनेट करूया. असे सगळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याला आपण आता कोकम लावायचं आहे. कोकम, मीठ, हळद लावून ठेवूया. आता याच्यावरती पहिल्यांदा आपण मीठ घालायचं आहे. अगदी सगळीकडे मीठ लागलं पाहिजे. मीठ चोळून घ्यायचं आहे पहिल्यांदा याच्यावर. मीठ लावल्यानंतर बांगड्याला असा घट्टपणा येतो. अगदी मऊ जर पडला असेल तर तो घट्ट होतो. असं सगळीकडे मीठ चोळून घ्यायचं आहे. हा बांगड्याचा सार खूप छान लागतो. आता याच्यावरती हळद घालायची. अशी हळद पण चोळून घ्यायची. चांगलं चोळायचं आहे. आणि यावरती आपण कोकम घालून घ्यायचे. मी कोकमही भिजत ठेवली होती. एक तासाभरासाठी भिजत ठेवायचे आहेत. अगदी मऊ पडतात आणि यामुळेच बांगड्याला खूप टेस्ट येते. अगदी तुम्ही कोकणात कुठेही गेलात तर कोकमच वापरतात, लिंबू कुणीही वापरत नाही. कोकमामुळं कसं अगदी त्याचे वास जातो सगळा, हिंवस जो वास असतो तो निघून जातो. त्यामुळे शक्यतो जर आपल्याकडे कोकम असेल तर कोकमच वापरा, नसेल तर मग तुम्ही लिंबू वापरू शकता. आता हे आपण एक अर्धा तासासाठी ठेवायचं आहे. तुम्ही तासभर जरी ठेवलात तरी चालेल, खूप छान सार होतो. त्याला आपण झाकून ठेवूयात. आता तुम्ही बघू शकताय बांगडा चांगलाच मॅरिनेट झालेला आहे, अगदी घट्ट झालेला आहे आणि आमसूल यामध्ये आतपर्यंत मुरलेला आहे. आता खूप छान सार होईल याचा. तुम्ही या पद्धतीनेच अर्धा पाऊण तास एक तास जरी ठेवलात तरी चालेल. जितका जास्त वेळ ठेवाल तितकं हा सार छान लागतो. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण बांगडा मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण सारासाठी मसाला बघूया. ओलं खोबरं हे मी एक छोटा नारळ घेतलेला आहे, कोथिंबीर, एक पिकलेला टमॅटो, एक 5-7 सुक्या मिरच्या भिजवून ठेवलेल्या आहेत पाण्यात, एक तास झाला.
मीठ, धने, बडीसोप, 2च लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि 3 त्रिफळ घेतलेले आहेत, मिरं, आलं लसूण पेस्ट, कच्चा कांदा. हा आता आपण सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया. कांदा कच्चाच घ्यायचा आहे आणि हे सगळे मसाले पण कच्चेच बारीक करायचे आहेत, त्यामुळे साराला खूप टेस्ट येते. आता आपण सगळे मसाले मिक्सरला लावून घेऊया. खोबरं आणि कोथिंबीर, आपल्याला जेवढा सार करायचा आहे तेवढं खोबरं घ्या. एकच कांदा घातलेला आहे उभा चिरून. टोमॅटो एकच घातलेला आहे मोठा. एक दालचीन, 2 लवंगा आणि त्रिफळ नक्की घाला, त्रिफळामुळे एक वेगळीच चव येते. बडीसोप एक पोहे खायचा चमचा, मिरे एक 7-8, धने 2 चमचे आणि या मी भिजवलेल्या मिरच्या वापरणार आहे. मी यामध्ये दुसरं तिखट घालणार नाही आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हा मसाला तर बारीक झालेला आहे, एकदम छान पेस्ट करून घेतलेली आहे याची. यामध्ये मी मिरची भिजवून घातलेली आहे, यामध्ये मी तिखट घालणार नाही आहे. जर आवश्यक असेल तर तुम्ही चव बघून घालू शकता. आणि याला फोडणीला शक्यतो लसूणच वापरायचं आहे. मी यामध्ये लसूण दाखवलेलं नाही आहे, आलं लसूणची पेस्ट दाखवले, पण मी फोडणीमध्ये लसूण वापरणार आहे. आता आपण सार करूया. सारासाठी मी हे एक पातेलं ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण तेल घालूया. तेल एक 2 पळ्या घालायचे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, यामध्ये लसूण घालायचं आहे. आपण कच्चा कांदा वापरलेला असतो मसाल्यामध्ये, त्यामुळे जर फोडणीत लसूण घातला तरी चालतो. लसणामुळेच खूप छान टेस्ट येते बांगड्याची. अगदी गॅस एकदम असं स्लो ठेवायचं आहे, कारण लसूण करपू शकतो. आता यामध्ये आपण तयार केलेला मसाला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. लसूण लगेचच भाजला जातो.
सार अगदी एकदम पातळ करायचा नाही आहे, थोडं सरसरीतच करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही केलं तर चालेल, पण सरसरीत जर सार केलात तर खूप छान लागतो. यामध्ये मी तिखट अजिबात वापरणार नाही आहे, मी मिरच्या घातलेल्या आहेत यामध्ये. तुम्ही चव बघून नंतर वरून घालू शकता. आता हा मसाला चांगला परतायचा आहे. बघायला कसा मिरचीचा कलर यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जर मिरची घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता, तुमच्याकडे जर मिरच्या नसतील तर. आता यामध्ये मी कोकम वापरणार आहे. हे जे भिजवलेलं कोकम असतं ते वेस्ट न घालवता या सारामध्ये तुम्ही घालायचं आहे. यामुळे सार चवीला खूप छान होतो. तुम्ही कोकणात कुठेही जा, सर्रास कोकमच वापरतात. आता यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढा सार हवा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घाला. थोडीशी मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे यामध्ये. थोडीशी हळद, आणि आता आपण पाणी घालायचं आहे. आणखी थोडंसं पाणी घालणार आहे मी यामध्ये. मीठ अगदी शेवटी घालायचं आहे, कारण आपण माशाला मीठ लावलेलं असतं. यामध्ये मासा घालायचा आहे आणि शिजल्यानंतर बघायचं आहे की मीठ कमी आहे का, आणि मग थोडंसं वरण मीठ घालायचं आहे यामध्ये. आता साराला उकळी आलेली आहे. आपण यामध्ये आता मासा सोडून घेऊया. असे मी सगळं सोडून घेणार आहेत ना बांगडे. आता यामध्ये मी बांगडे सोडलेले आहेत. फक्त याला एकदाच असं हलवून घ्यायचं आहे, परत यामध्ये आपण चमचा घालायचाच नाही आहे, कारण मासा लगेच कुस्करला जातो.
एक 10 मिनिटंच लागतात बांगडा शिजायला. गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे आणि 10 मिनिटांनी शिजल्यानंतर याची चव बघायची आणि जर हवा असेल तरच यामध्ये मीठ थोडंसं घालायचं आहे. असं हा आपला बांगड्याचा सार तयार झालेला आहे. अगदी खूप छान झालेला आहे. अगदी मला पाव चमचाच यामध्ये मीठ वापरायला लागलं नंतर, तुम्ही बघू शकताय. जर तुम्हाला ह्या बांगड्याच्या साराची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा खूप छान झालेलं आहे. तुम्हाला जर हा सार आवडला तर शेअरसुद्धा करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.